लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या पोवई नाका येथील स्मारकाच्या कामाचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते भूमिपूजन. लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांच्या पोवई नाका येथील स्मारकाच्या कामाचे भूमिपूजन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते करण्यात आले. सातारा शहरात पोवई नाका परिसरात लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांचे स्मारक विकसित करण्यासंदर्भात उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री यांनी जून 2023 मध्ये बैठक घेऊन या कामाचा सातारा नगर परिषदेमार्फत सविस्तर आराखडा तयार करून सादर करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. याबाबत जिल्हा नियोजन कार्यालयाकडे 1 कोटी 36 लाख 38 हजारांचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच मान्यता दिली आहे. या प्रकल्पामध्ये आयलँड बांधकाम, लँडस्केपिंग, कारंजे व लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई यांची म्युरल्स यांचा समावेश आहे. या स्मारकामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित बापट, रविराज देसाई, जयराज देसाई, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील काटकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय बनकर, अण्णा वायदंडे यांची प्रमुख उपस्थिती होती.